नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो कदमवाडीच्या महाराष्ट्र केसरी मैदानात. या मैदानात कोणकोणते नंदी आलेत ते आपण भाग एक भाग दोनच्या मार्फत पाहिलं, परंतु अजून नवीन नंदी या मैदानात दाखल होत आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मुळशीकरांचा पिस्तूल सुद्धा आलाय बघा या कदमवाडीच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये. नमस्कार. चालू सीझनला काय जबरदस्त पळतो बैल हा? किती गुलाल झाले तर सलग?
म्हणजे सलग चार पाच
चार पाच गुलाल झाले. बर बर. कसं नियोजन आज कुणासोबत दिसेल?
चांगलंच.
चांगलंच आहे. बर, किती वेळ गटात आहे? सुरुवातीलाच आहे. बर बर, शुभेच्छा तुम्हाला. चला, नाव काय आपलं?
सागर बांडे.
गाव कोणतं? बरं, आज अं, कुणाला घेऊन आलात? कसं काय राहुले आलाय मित्रांनो. आज काय प्रोटेक्शन केलं पूर्णरित्या सगळे? दरवेळेस असते, थंडी वाजू नये म्हणून. बर बर. किती वेळ गटात दिसणार राहुले? पंधरामध्ये. आणि कुणासोबत? शुभेच्छा तुम्हाला. चला, मित्रांनो, सातारा देगावचा सुंदर सुद्धा आलाय बघा या कदमवाडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, निशान सुद्धा आलाय बघा. गाव कोणतं? चिंचनेर.
मोन्या ग्रुप.
कुणासोबत दिसणार आहे आज निशान? बर, शुभेच्छा तुम्हाला. चला, लक्ष चाळीस चाळीस पण आलाय बघा. कोरेगाव ना? कुणासोबत दिसणार आहे? शुभेच्छा तुम्हाला. चला, पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी म्हणजे द्वारलीकरांचा हरण्या सुद्धा आलाय बघा या कदमवाडीच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये. काय म्हणताय, आज बरेच दिवसाच्या गॅप नंतर काढलाय आज.
हो, आज डायरेक्ट माळशिरसच्या नंतर आताच गाडीला थोडासा आराम दिला.
हां,
राहू दिलाही आपण प पलवला, सतत मैदानं चालू होती त्याच्या.
दाट झाली का हो मैदान जास्त जरा त्या मागं?
नाही, दाटचा नाही सवाल, आपला प्रवास पण होता आणि मैदानं पण दोन दोन तीन तीन दिवसाच्या गॅपवर होती, त्याच्यामुळे कुठेतरी आपल्याला ते आणि मैदानं पण खेळण्यासारखी होती, त्याच्यामुळे जास्त लोट नको म्हणून गॅप दिला आणि गुज्जरला त्या दिवशी नेवरीच्या मैदानाला
हम्म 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 हम्म. आज अं, कसं नियोजन कोणासोबत दिसेल?
नियोजन अंबरनाथचा वाटेगावचा बादल हरणे.
बादल. बादल आणि हरण्या पळणार मित्रांनो. पळले जोडी यापूर्वी का?
हो, पळालेले, चांगल्यापैकी पळालेले.
हां, बर बर, शुभेच्छा तुम्हाला. चला, नाव काय आपलं?
Thank you.
नबाजी गणवट.
गाव कोणतं?
वॉटर निंबाळकर.
बरं, आज कोणता नंदी आणलं? नाव काय? शाहीर आला मित्रांनो वाटार निंबाळकरचं. कोणासोबत दिसेल शाहीर आज? घरची गाडी पळणार. सोबतच्या बैलाचं नाव काय? राजा. शुभेच्छा तुम्हाला दादा. काय म्हणताय, आज पायरा झालाय?
हो, पैरा झाला.
बर बर. कुणासोबत दिसणार माऊली आज?
देवापूरचा बैल आहे.
देवापूरचं बैल. मित्रांनो, वडूजचा माऊली पण आलाय बघा. किती वेळ गटात दिसणार आहे?
चार नंबर.
चार नंबरला. शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, मुरुम फलटणचा दगडू शेठ पण आलाय बघा या कदमवाडीच्या मैदानामध्ये. गाव कोणतं तुमचं?
चंचळे.
बरं, आज कोणता नंदी आणलाय काय? विठ्ठल आला मित्रांनो चंचईकरांचं. काय कुणासोबत दिसणार आज?
पुष्पा.
पुष्पासोबत, कडगुणच्या पुष्पासोबत. चांगला पायरा आहे आज. कुठल्या खांदी पोहतो विठ्ठल? दोन्ही खांदी पोहतो. किती वेळ गटात दिसणार?
शुभेच्छा तुम्हाला. चला, हो, स्वराज आठशे पंचावन्न पण आला बघा या कदमवाडीच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये. कोणासोबत आज दिसणार आहे?
चाळीस गावचा बैल.
बरं, आज फ्रेश वाटतं एकदम स्वराज कमबॅक. हा, त्या दिवशी गुलाल झाला ना मला वाटतं. कुठल्या मैदान?
पैसे
पळशीला. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. किती वेळ गटात दिसणार?
काय अजून फिक्स नाही.
चला, नाव काय आपलं?
नमस्ते. मयूर सनस पंधरे.
गाव कोणतं? पंधरी. आज कोणतं नंदी आणलं?
मल्हार आणलाय.
मल्हार आला मित्रांनो पंधरीचं. कसं काय आज कोणासोबत मल्हार?
आज अं, गिरवीचा रुद्रा.
रुद्र आहे. बरं बरं, भागातलंच बाहेर.
हो.
शुभेच्छा तुम्हाला. किती कुठल्या खांदी पोहतो हा?
अं, दोन्ही खांदी कडे.
दोन्ही खांदी. अरे वा, चला शुभेच्छा तुम्हाला.
दोन्ही खांदी.
किती वेळ गटात दिसणार?
सहाव्या.
सहाव्या. मित्रांनो, शेवाळ्याबा यांचा पाखऱ्या सुद्धा आलाय बघा या कदमवाडीच्या मैदानामध्ये. पाटील साहेब निवांत. कुणासोबत दिसेल पाखऱ्याच? पिस्तूल मुळशीचा. शुभेच्छा तुम्हाला. चला, नाव काय आपलं?
आकाश शिंगाडे.
बरं, आज कोणता बैल आणलाय काय?
कांगारू आणि फौजी.
कांगारू आलाय मित्रांनो. आणि पलीकडचं फौजी.
फौजी.
अरे वेगळं नाव ठेवलं काय?
ते फौजी आमच्या गावात एक वासरू होतं, त्याच्यामुळे त्याचं नाव फौजी.
आणि कांगारू?
कांगारू हा
कांगारू कमी नाव ऐकायला मिळतं का?
ते शेटने ठेवलेला आहे.
बर बर, शुभेच्छा तुम्हाला. चला, आज काय तुम्ही पण बरेच दिवसांनी दिसलाय, सुंदर पण बरेच दिवसांनी दिसलाय.
आलोय जरा हवामान चेंज करायला, करतोय प्रयत्न
हां बर, आज शंभू आणि सुंदर पळणार आहे.
असं म्हणतात.
<laughs> पडली जोडी तात्या यापूर्वी?
नाही काही
नाही, पहिल्यांदाच. बर बर बर, शुभेच्छा तुम्हाला. आणि आज महाराष्ट्र केसरीचं मैदान, आज काय अपेक्षा राहतील सुंदरकडून?
बघू आता काय ठरवल वर.
देवाला माहिती. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कंदूरचा राजा पण आलाय बघा या कदमवाडीच्या मैदानामध्ये. आज कुणासोबत दिसणार आहेच?
आज अर्जुन बरोबर दिसत.
हां, बर बर.
राजा.
मॅडम आलेत आज?
मॅडम नाही झाल्या.
नाही आले आज. बर बर बर, घरचीच गाडी पळणार आहे.
आज घरचीच गाडी पाहणार.
शुभेच्छा तुम्हाला. चला, झरेचा घाट्या सुद्धा आला बघा या कदमवाडीच्या मैदानामध्ये आणि आज घरणिकीच्या छाब्यासोबत पळताना दिसणार आहे.